तर काय झालंय की विरळणी केल्या पण करप्याचं थैमान लय मोठ्या प्रमाणात आहे. मग ह्याच्यासाठी फक्त एक आपल्याला छोटीशी टिप सांगतो. इथं जर बघितलं तर काय झालंय, तळातली पानं काढलेली नाहीत आणि जरी काढलेली असली तरी बागायतदार मित्रांनो काय करा, आणखीन एक दोन एक दोन पानं जास्त काढा आणि काय करा, जास्तीत जास्त इथे जी गर्दी आहे ही गर्दी कमी करून आणि जी हवा खेळती आहे किंवा आपलं औषध जे जाणार आहे तर ते औषध कसं जास्त बसल ह्याच्याकडे लक्ष द्या. आणि ही पानं काढल्यामुळे काय झालं की आता इथली दोन चार दोन चार पानं काढली म्हणजे काडीपासनं किमान तीन बोटं, तळातल्या काडीपासनं काय करायचं, कमीत कमी तीन बोटं ही पानं नसली पाहिजेत. म्हणजे काय होतं, हिकंड औषध जे जात आहे तर हिथं बसतंय आणि हिथं जर बघितलं तर आतल्या बाजूला काय होते, इथं गर्दी असत्या. मग आता ही पाणी काढ पानं काढल्यावर काय होतंय की इथं जी पाणी राहणार आहे तर हे पाणी काय होतंय, इथलं लगेच मोकळं होतंय किंवा हडकलं जातंय. त्यामुळे होतंय काय की हवा खेळले राहील खेळती राहिल्यामुळं जो पानावर आतल्या करपा येणार आहे तर तो काय होतंय, करपा येत नाही. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि प्रत्येक बागायतदारानं वलांड्यापासून किमान तीन बोटावर पानं ही काढून घ्या. म्हणजे काय होतंय, आपली बाग ही अशी काय होत्या, सुटसुटीत होत्या आणि जी हवा खेळणार आहे तर हवा चांगल्या पद्धतीने खेळत्या आणि काय होतंय की करपा येत नाही. ह्या पानावर काय होतंय, करपा येतोय तर तो करपा येत नाही. अशा पद्धतीने आपल्या बागा मेंटेन करा. धन्यवाद.